बातमी जतमधून. सांगली जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष, लोकनेते, शिक्षण महर्षी स्वर्गीय बसवराज काका पाटील यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण आज झाले. या कार्यक्रमासाठी माजी केंद्रीय मंत्री खासदार शरदचंद्र पवार, खासदार विशालदादा पाटील, आमदार जयंतरावजी पाटील, आमदार अरुणअण्णा लाड, कर्नाटकचे माजी मंत्री मान्य शिवानंद पाटील, आमदार रोहित पाटील, श्री सुभाष पाटील यांच्यासह मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. सांगली जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष, लोकनेते, शिक्षण महर्षी स्वर्गीय बसवराज काका पाटील यांचा पूर्णाकृती पुतळा संख येथे बसवण्यात आला आणि या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण आज करण्यात आले. सामाजिक, राजकीय व शैक्षणिक क्षेत्रामध्ये योगदान असलेले स्वर्गीय बसवराज काका पाटील त्यांचा राजकीय कारकिर्दीची सुरुवात एकोणीसशे एकोणऐंशी पासून झाली आणि जत पंचायत समितीवर राज्यातले सर्वात तरुण सदस्य म्हणून ते विजयी झाले. तब्बल तेरा वर्षे त्यांनी पंचायत समितीवर म दमदार कामगिरी करत दुष्काळी जनतेला न्याय दिला, जो नेहमीच स्मरणात आहे. संख येथे एकोणीसशे एकोणनव्वदला नीलांबिका शिक्षण संस्थेची स्थापना करीत शिक्षणाची गंगा त्यांनी दारोदारी पोचवली. त्यांनी लावलेल्या रोपट्याचे आज मोठ्या वटवृक्षात रूपांतर झालेले आहे.